हातकणंगले तालुक्यातील हेरले गावात मध्यवस्तीत उभारण्यात येणाऱ्या इंडस टॉवर लिमिटेड कंपनीच्या मोबाईल टॉवरला ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. याबाबत नागरिक आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं पंचायत समिती कार्यालयाला तक्रार अर्ज देण्यात आला होता. त्यानुसार टॉवरचं बांधकाम तातडीनं थांबवावं असं पत्र हातकणंगलेच्या गटविकास अधिकाऱ्यांनी हेरले ग्रामपंचायतीला दिलंय.
हातकणंगले तालुक्यातील हेरले गावच्या हद्दीत इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे. टॉवरचं काम सुरू असलेल्या ठिकाणापासून शंभर मीटरवर शाळा आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसह रहिवाशांच्या आरोग्यासाठी हा टॉवर घातक ठरणार असल्याचं सांगत या टॉवरला तीव्र विरोध होतोय. ग्रामस्थांनी वारंवार काम बंद पाडलंय. तसंच ग्रामपंचायतीनं सुद्धा टॉवरच्या कामाला विरोध केलाय. मात्र जिल्हा परिषदेची कोणतीही परवानगी न घेता पोलीस बंदोबस्तात टॉवरचं काम सुरू होतं. त्यामुळं हे काम तात्काळ थांबवावं अशी मागणी करत मोबाईल टॉवर विरोधी कृती समितीचे निमंत्रक उत्तम पोवार यांच्या नेतृत्वाखाली हेरले ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना लेखी निवेदन दिलं. त्यावर टॉवरचं बांधकाम तातडीनं थांबवण्याचा आदेश कार्तिकेयन यांनी दिला. हातकणंगलेच्या गटविकास अधिकाऱ्यांनी याबाबतचं पत्र ग्रामपंचायतीला देण्याची सूचनाही कार्तिकेयन यांनी दिली. दरम्यान ग्रामस्थांसह ग्रामपंचायतीच्या विरोधानंतरही पोलीस बंदोबस्तात कंपनीनं टॉवरचं काम सुरूच ठेवल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत होता. टॉवरचं काम थांबवण्याचं पत्र गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीला दिल्यानंतर सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन पाटील, हिरालाल कुरणे, उर्मिला कुरणे, ग्रामविकास अधिकारी बी एस कांबळे यांच्यासह ग्रामस्थांनी टॉवर बांधकामाच्या ठिकाणी जाऊन कंपनीच्या अधिकाऱ्यांना पत्र देत बांधकाम थांबवलं. यावेळी गोविंद आवळे, समीर पेंढारी, अमीर जमादार, अमीर पेंढारी, सलीम पठाण, अब्दुल पठाण, फिरोज नायकवडी, शहाजान पठाण यांच्यासह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.